shevgaon तालुक्याच्या बालम टाकळीमध्ये जबरी चोरीने भीतीचं वातावरण पसरलंय. उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील तसेच पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी घटनास्थळाची पाहणी करत तपासाला सुरुवात केली. shevgaon तालुक्याच्या पूर्व भागातील बालम टाकळी येथे मध्यरात्री दहा ते बारा वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी धुमाकूळ घालत हिरालाल धोंडलकर यांच्या घराशेजारील पडक्या जागेतून घरात प्रवेश केला. घरातील कपाटातील सामानाचीही त्यांनी उलथापालथ केली. हिरालाल धोंडलकर यांना मारहाण करून त्यांच्या पत्नी अरुणाबाई धोंडलकर यांच्या कानातील सोन्याचे दागिने बळजबरीने हिसकावल्याने त्यांच्या कानाला मोठी जखम झाली आहे.
हा, आणि त्यांच्याजवळ आणि ते एक जण आला आणि म्हणतो, दाखव कुठं. माझ्याजवळ येऊन उभा राहिला आणि माझ्या गळ्यात हात घातला त्यांनी पोत तोडायला. हा, आणि मग त्यांचं तोंड बिंड सगळे बांधलेले होते, काळे कपडे होते, डोक्याला बांधलेलं आणि चिकटपट्टी आणि माझ्या तोंडाला लावली दोनदा.
तोंडाला बिंडाला बांधलं होतं.
मी काढली ना आणि त्यांनी माझा हात हिसकावून टाकला.
धोंडलकर यांच्या घरात चोरी करून या चोरट्यांनी शेजारील प्रभाकर पाथरकर यांच्या स्टेशनरी दुकानातील रोख रक्कम तसेच बेंटेक्सचं सामान घेऊन पसार झाले. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील व पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण महाले, बाजीराव सानप यांनी घटनास्थळाची पाहणी केली. त्याचबरोबर ठसे तज्ज्ञ तसंच श्वान पथकालाही या ठिकाणी पाचारण करण्यात आलं. सीमा या श्वानाने कुठलाच माग दाखवला नसल्याने बालम टाकळीसह परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. सरपंच डॉक्टर राम बामदळे, माजी उपसरपंच तुषार वैद्य, तंटामुक्ती अध्यक्ष कासम शेख वस्ताद, विक्रम बारवकर, अशोक खिळे, संदीप देशमुख यांनी या घटनेचा सखोल तपास करण्याची मागणी केली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी जयप्रकाश बागडे, shevgaon, अहिल्यानगर.